The news line, अचूक वेधक.
देहूहून निघणाऱ्या जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी रथ ओढण्याचा मान पैलवान निखिल कोरडे यांच्या मल्हार गुलाब या बैलजोडीला मिळाला. भागवत धर्म संप्रदायात आषाढ वारीला खूप महत्त्व व महात्म्य आहे. शुक्रवार अठ्ठावीस जून रोजी तुकाराम महाराज यांच्या देहू गावातून पंढरपूरच्या दिशेने तुकाराम महाराज पालखी रथाचे प्रस्थान होणार आहे. यंदा पालखी रथ वारीचे तीनशे एकोणचाळीसावे वर्ष आहे. पालखी रथ ओढण्यासाठी दोन बैलजोड्यांची तर चौघडा गाडी ओढण्यासाठी एक बैलजोडीची निवड होत असते. शारीरिक व वैद्यकीय दृष्ट्या तंदुरुस्त असलेल्या अनेक बैलजोड्यातून योग्य पात्र ठरलेल्या बैलजोड्यातून निवड करण्यात येते. पालखी रथ ओढण्यासाठी तुकाराम महाराजांचे आजोळ असलेल्या लोहगावच्या सुरेश खांदवे यांच्या हिरा राजा तर पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातील नांदेड गावच्या हरिभक्त परायण पैलवान निखिल सुरेशदादा कोरडे यांच्या मल्हार गुलाब या बैलजोडीची निवड करण्यात आली. तर चौघडा गाडी ओढण्यासाठी टाळगाव चिखलीच्या बाळासाहेब मुळेकर यांच्या नंद्या संध्या या बैलजोडीची निवड करण्यात आली. पालखी सोहळ्याचे प्रमुख व विश्वस्त विशाल महाराज मोरे यांनी या निवडी केल्या. यावेळी माणिक महाराज मोरे, संतोष महाराज मोरे, संजय महाराज मोरे, अजित महाराज मोरे यांच्यासह संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे हेही उपस्थित होते. पालखी सोहळ्यात आपल्या बैलजोडीला मान मिळावा अशी शेकडो शेतकऱ्यांची इच्छा असते. मान मात्र केवळ तीन बैलजोड्यांना मिळतो. त्यांच्या बैलजोड्यांना पालखी वारीची सेवा करण्याची संधी मिळते. ते शेतकरी व त्या बैलजोड्यांना भाग्यवान मानले जाते. लाखो वारकरी श्रद्धापूर्वक या बैलांना नमस्कार करतात. The news लाईनसाठी citizen journalist Hanumant Chorge, Pune.
The news line, अचूक वेधक.